महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांच्या हितासाठी तुळजाभवानी ऊसतोड कामगार संघटनेच्या माध्यमातून आम्ही बरेच वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे. या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाची स्थापना झाली. दोन हजार बावीसमध्ये या ऊसतोड महामंडळाची स्थापना झाली. तेव्हापासून आज तागायत या ऊसतोड कामगारांच्या हितासाठी बरेच शासन निर्णय झाले, परंतु या महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यापैकी बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगारांची तेथील जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्तरावरती स्वतंत्र पोर्टल तयार करून एक ऑनलाईन नोंदणी करून ओळखपत्र वितरित करण्यात आलेलं होतं. त्या माध्यमातून आम्ही राज्य शासनाकडे आणि ऊसतोड महामंडळाकडे इतर जिल्ह्यातील ऊसतोड कामगारांची नोंदणी व्हावी आणि नोंदणी करण्यासाठी एकतर खाजगी एजन्सीची नियुक्ती करावी किंवा प्रायोगिक तत्वावर इच्छुकांना नोंदणी करण्याचं सर्वे सर्वे करून नोंदणी करण्याचं काम सोपावं या अशा प्रकारची आम्ही वारंवार मागणी करत होतो. आणि या मागणीमध्ये आमच्या संघटनेच्या माध्यमातून नीलमताईजी गोरे मॅडम यांच्याकडे बरेच वेळा आम्ही मागणी लावून धरलेली आहे. आदरणीय सन्माननीय ताईसाहेबांनी देखील या ऊसतोड कामगारांच्या हितासाठी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि जे काही आज रोजी जे काही खाजगी एजन्सीची नियुक्ती झाली यामध्ये देखील आदरणीय सन्माननीय नीलमताई यांचं सिंहाचं वाटा आहे. ताई साहेबांचं मी मनापासून मनपूर्वक आभार मानतो. आब जितकं मी आभार मानेन तितकं ताई साहेबांसाठी फारच कमी आहे, कारण का ऊसतोड कामगारांचं ज्या ज्या वेळेस विधान भवनामध्ये प्रश्न जाईल त्या त्या त्यावेळेस ताई साहेबांनी फारच मोल मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि जास्तीचा वेळ या ऊसतोड कामगारांच्या हितासाठी दिलेला आहे. त्याबद्दल मी ताईसाहेबांच्या कार्यालयातील सर्व अधिकारी महोदयांचे देखील मनापासून आभार मानतो, कारण का तितकंच त्यांना त्यांचं देखील त्या कार्यामध्ये मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागांचे मंत्री महोदय आदरणीय संजयजी शिरसट साहेबांकडे आम्ही वारंवार मागणी केली, पाठपुरावा केलं. ज्या ज्या वेळेसपासून सामाजिक न्याय मंत्रालय संजयजी शिरसट साहेबांकडे आलेला आहे त्या दिवसापासून या ऊसतोड कामगारांच्या हितासाठी त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. आणि सहा जा जून दोन हजार पंचवीस रोजी या ऊसतोड महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांच्या नोंदणीसाठी त्यांनी खाजगी एजन्सीची नियुक्ती केलेली आहे. याबद्दल मी आदरणीय संजयजी शिरसट साहेबांचा मनपूर्वक आभार मानतो, कारण का या ऊसतोड कामगारांची नोंदणी लवकरात लवकर झाली तर या ऊसतोड कामगारांना एक कल्याणकारी योजना देण्याचा मार्ग निश्चितच खुला होणार आहे. आणि भविष्यामध्ये येत्या येत्या गाळप हंगामापर्यंत त्या ऊसतोड कामगारांना पायातील घनबूट, त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय, बॅटरीवरचा कोयता, त्यांना राहण्यासाठी टेंट आणि इतर जे काही सुविधा आहेत ज्याही काही सुविधा आहेत, महिला भगिनीसाठी ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा त्यांना मिळण्याचा मार्ग खुलं होणार आहे. आणि विशेष आदरणीय संजयजी शिरसट साहेबांकडे माझी एक कळकळीची विनंती आहे, दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो काही शासन निर्णय निघालेला आहे तो शासन निर्णय अपघाती किंवा ऊसतोड कामगार जे काही मरण पावतात त्यांना ते सानुग्रह अनुदान देण्यासाठीचा शासन निर्णय निघालेला आहे. परंतु आदरणीय महोदय, आपण या शासन निर्णयातील जे काही ऊसतोड तोडीचा जो काही कालावधी मेन्शन केलेला आहे तो रद्द करण्यात यावा. कारण का ऊसतोड कामगारांना कायमस्वरूपीचं संरक्षण दिलं पाहिजे आणि अपघाती मृत्यू पावलेल्या ऊसतोड कामगारांना आर्थिक आर्थिक सानुग्रह मदत देण्याची तरतूद त्याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे. माझी एक विनंती साहेबांना सांगायची आहे, ज्या प्र कोणत्याही घटनेमध्ये समजा ऊसतोड कामगार अटॅक येऊन जर मेला, नैसर्गिक मृत्यू नैसर्गिक मृत्यू आला किंवा आत्महत्या करून जर मरण पावला आणि तो जर ऊसतोड कामगार असल्याचं जर चौकशीमध्ये सिद्ध झालं तर या कामगारांना सरसकट आर्थिक मदत पाच लाखाऐवजी दहा लाखाची आर्थिक मदत मिळण्यासाठी देखील मी तेरा मार्च तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी त्यांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे. कारण का या साखर प्रशासनाकडून जे काही दहा रुपये प्रति टन शेष फंड दिला जातो त्याच शेष फंडातून या अपघाती मरण मरण पावलेल्या कामगारांच्या वारसांना आर्थिक सानुग्रह मदत दिली जाते. कुठल्याही इन्शुरन्स कंपनीकडून आर्थिक मदत देत दिली जात नसल्यामुळं त्यांना सरसकट कुठल्याही घटनेमध्ये मरण पावलेल्या ऊसतोड कामगारांना आर्थिक मदत देण्यासाठीचा एक शुद्धीपत्रक लवकरात लवकर काढण्याची विनंती मी नक्कीच त्यांच्याकडे केलेली आहे आणि या माध्यमातून करतोय. कारण का शुद्धीपत्रक काढल्याशिवाय जिल्हा स्तरावरील सामाजिक न्याय विभाग किंवा जिल्हाधिकारी महोदय त्यांच्यावरती योग्य कारवाई करणार नाहीत, कारण त्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं जिल्हा स्तरावरती सानुग्रह अनुदान देण्यासाठीची कारवाई चालू आहे. तरी माननीय महोदय लवकरात लवकर हे ऊसतोड कालावधीचा जो मर्यादित कालावधी आहे तो रद्द करावा आणि कुठल्याही घटनेमध्ये जर मरण पावला तो ऊसतोड कामगार असल्याचं जर सिद्ध झालं तर त्यांच्या कुटुंबाला पाच लाखाऐवजी दहा लाखाची आर्थिक मदत द्यावी. कारण का आरोग्य विभागाने जे आशा कार्यकर्ते यांची निवड केलेली आहे त्यांच्या जीवाला काय जर धोका झाला तर त्यांना दहा लाखाची आर्थिक घोषणा केलेली आहे. त्या घोषणेनुसार या ऊस महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांना कुठल्याही घटनेमध्ये जर मयत झाला आणि तो ऊसतोड कामगार असल्याचं सिद्ध झालं तर त्यांना पाच लाखाऐवजी दहा लाखाची आर्थिक मदत मिळवून द्यावी, एवढीच मी कळकळीची विनंती करतो. आणि महाराष्ट्रातील ऊसतोड बांधवांना, बंधू भगिनींना एक जाहीर आवाहन करतो की ऊसतोड कामगारांची नोंदणी ऑनलाईन नोंदणी करून ओळखपत्र देण्यासाठी खाजगी एजन्सीची नियुक्ती केलेली आहे. तरी आपण सर्वांनी जे आपण जे जे काही ऊसतोड बांधव आहेत, जे काही ऊसतोडीची कामं करतात त्यांनी नोंदणी करून ओळखपत्र घ्यावे, जेणेकरून या ओळखपत्राशिवाय आपल्याला भविष्यामध्ये योजना मिळणार नाहीत, याची गांभीर्याने नोंद घ्यावी, एवढीच आपण आपणा सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.